पेण नगर परिषद निवडणुकीत प्रभाग क्रमांक 4 ब मध्ये शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार भूषण कडू हे भरघोस मतांनी विजयी झालेत आणि अलिबागचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी त्यांचं अभिनंदन सुद्धा केलंय. या नगर परिषद निवडणुकीमध्ये महायुतीमध्ये फूट पडल्यामुळे शिवसेना शिंदे गटानं स्वबळावरती निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलाय आणि ह्यामध्ये एकूण 5 उमेदवार धनुष्यचिन्ह घेऊन निवडणूक रिंगणामध्ये उतरलेले होते आणि ही निवडणूक चुरशीची सुद्धा झाली आहे. प्रभाग क्रमांक 4 ब मधील युवा नेते भूषण कडू यांनी जनतेचे प्रश्न वेळोवेळी मांडण्याचा प्रयत्न केलाय आणि त्यामुळे मतदारांनी भूषण कडू यांना मताधिक्य दिले, त्यामुळे ते निवडून आले. यावर्षी पेण नगर परिषदेवरती शिवसेनेनं आपले नगरसेवक पदाचं खातं उघडलंय. यावेळी बोलताना कडू यांनी सांगितलंय की अलिबागचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी माझ्यावरती विश्वास ठेवून मला शिवसेनेतर्फे नगरसेवक पदाची उमेदवारी दिली आहे आणि मी धनुष्य चिन्हावरती सुद्धा निवडणूक लढलो आणि विजयी सुद्धा झालोय आणि माझ्या जनतेनं मला निवडून दिलंय, त्यामुळे मी नगरसेवक नाहीये तर जनतेचा सेवक झालोय असं नवनिर्वाचित नगरसेवक भूषण कडू यांनी सांगितलंय.
जय महाराष्ट्र. मला जो कौल दिला आणि मला जो विजयाचा घोडदौड पहिला झेंडा लावायची जी संधी दिली मला या जनतेने, त्यांचा पहिले मी आभार मानतो. आमदार महेंद्र शेठ दळवी यांनी माझ्यावर जो जो विश्वास दाखवला त्याचा मी सार्थक करून दाखवलं. आज पेणमध्ये प्रभाग 4 मधून माझी उमेदवारी त्यांनी डिक्लेअर केली. ती निवडणूक दिल्यानंतर जो धनुष्यबाण चिन्ह घेऊन मी जो लढलो आणि त्याचं हे फळ मिळालं. आता खऱ्या अर्थाने जर मी नगरसेवक नाही तर माझी ही जनता नगरसेवक झालेली आहे आणि मी त्यांचा सेवक झालेलो आहे आणि ते सांगतील तसं मी करणार आहे आणि नक्कीच पेणमध्ये शिवसेना वाढीचा प्रयत्न करणार.